तर पाहिलं तर सगळं सिनियर स्टाफ या ठिकाणून गेला होता. माझ्यासोबत फक्त थोडासा ज्युनियर स्टाफ होता. दुसऱ्या दिवशी इथं जॉईन झालो. दुसऱ्या दिवशी नानांची भेट घेतली. नानांना म्हटलं, नाना या तुम्ही प्रशालेत, तुमच्या सगळ्यांची मला खूप आवश्यकता आहे, सहकार्य पाहिजे तुमचं. नाना म्हटलंय, त्यांनी मगाशीच म्हटलं की त्यांना काही अडीअडचणी होत्या, तरी पण त्यांनी असं माझ्यावर छाया दिली की म्हणताना मोठा पक्षी उंच भरारी घेतो आणि त्याचं चित्त कुठे असतंय? त्याच्या पाखाजवळ असतं. तसं मी जर या ठिकाणी सेवा केली तरी पण सरांचं या ठिकाणी न येता सर्व चित्त माझ्या पाखरारूपीसारखं माझ्यावर त्यांची सावली होती आणि त्यांच्या सावलीमुळेच मी आज जवळपास 14 वर्षापासून तुमच्या सगळ्यांच्या संधीनं.